नमस्कार शेतकरी बंधूंनो, खऱ्या अर्थाने आपल्याला जर शेतीची आपल्याला सविस्तर माहिती भेटायची असेल तर त्याच्यामध्ये एक महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या माध्यमातून महाविस्तार ॲप आले, म्हणजे AI महाविस्तार ॲप. तर ज्याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या योजना असतील, महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला खताचा वापर कसा करावा, हवामानाचा अंदाज काय आहे, परत त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाच्या विविध योजना असतील, पण तुमच्या माती नमुने कसे घ्यायचे, खताचा वापर कसा करायचा, ह्या सगळ्या गोष्टी या महाविस्तार ॲपमध्ये असतात. तर प्रत्यक्ष ॲप कसे हँडल करायचं आमच्या म्हणजे तंत्र अधिकारी आहे गुमरे साहेब थोडं सांगतील त्याविषयी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करा.
हे बघा, प्रत्येकाने ओपन केलंय महाविस्तार ॲप. आता इथं काय दिलंय तुमच्या याच्यावरती, आता एक तात्यांचं घेतलंय आपण, पिकाचा सल्ला. तुम्हाला पिकाचा सल्ला, याच्यावर पीक निवड करायचं. जे पीक आहे समजा तुमचं इथं काय आहे आता आपल्याकडे भात आहे, भाताला क्लिक केल्यानंतर तुमचं लागवड किती, पिकाची सर्व माहिती भरायची. आणि त्यानंतर तुमचा इथं तुम्हाला त्याबद्दल पीक निवड केल्यानंतर इथं तुम्हाला एक ॲप दिलेलं आहे सेंटर. इथं बघा, क्वेश्चन विचारायचं त्याला, तुमचं काय रोग असेल, समजा काही कीड पडलेलं आहे, इथं फक्त तुम्हाला क्लिक करायचं इंटरनेट या बाणाला फक्त क्लिक केल्यानंतर उत्तर येतं आणि त्याच्याप्रमाणे आपली शेती चालू द्यायची. नुसतं भाताचं नाही, टोमॅटो असेल, डाळिंब असेल, अजून द्राक्ष पीक आलेलं नाही. द्राक्ष पीक आहे का आपल्या इथं? आता द्राक्ष पीक ॲपमध्ये यायचं बाकी आहे अजून, पण डाळिंब पिकाबद्दल, टोमॅटो पिकाबद्दल जेवढे तुमची काकडी असेल सर्व माहिती, सगळ्या रोगांची सगळी माहिती ॲपमध्ये, सगळ्या मोबाईलमध्ये. फक्त बघायचं, आपण फेसबुक बघतो ना, तर वाटलं मळ्यात गेल्यानंतर वाटतं बा रोग आलेला आहे, तर लगेच प्रश्न विचारायचं, काय फवारायचं, काय नाही, काय नियंत्रण करायची, सर्व माहिती इथून माहिती या ॲपमध्ये. सर्वात चांगलं ॲप आहे कृषी विभागाचं. आजपर्यंत असं ॲप डेव्हलप झालेलं नाही. आता आपलं हे ॲप झालेलं आहे, ॲपचा वापर करून आपण शेती करू शकतो.
मित्र, तुम्ही पाहिलं असेल तर खऱ्या अर्थाने आपला हा AI app हे आपला डिजिटल मित्र आहे. म्हणजे सगळं शेतकरी बंधूंना मी विनंती करेन मित्र, खऱ्या अर्थाने आपल्याला प्रगत शेतकरी करायचं, नवीन तंत्रज्ञान पाहिजे असेल तर तुम्ही या सर्व शेतकऱ्यांना मी विनंती करेल की सर्वांनी ॲप तुमच्या मोबाईलमध्ये अपलोड करून घ्या आणि आपल्या डिजिटल मित्र, आपल्या ॲपला आपला डिजिटल मित्र करा आणि खऱ्या अर्थाने शेतीत प्रगती करा. नमस्कार.